लेख पहिला. विश्राम. दिनकरराव म्हणून एक जमीनदार होते. ते सावकारकीही करीत असत. घरी भरपूर पैसा होता. शेतीवाडी पुष्कळ होती. गाईगुरांचे मोठे खिल्लार होते. त्यांच्याजवळ सारे होते. फक्त एकच गोष्ट त्यांच्यापाशी नव्हती, थोर व उदार हृदय. त्याची देणगी मात्र त्यांच्यापाशी नव्हती. ते अनुदार होते, कृपण होते. गरिबांच्या कधी उपयोगी पडत नसत. दुसऱ्यांच्या जीवनाची कल्पना त्यांना कधी येतच नसे. ते केवळ स्वतःपुरते पाहणारे होते. त्यांच्या घरी विश्राम म्हणून एक गडी होता. विश्रामला दिवसभर त्यांचे काम करावे लागे. काम करून तो थकून जाई. तो गुरांचे दूध काढी, गोटा झाडी, लाकडे फोडी, धुणी धुई, भांडी घाशी, शेतात खत वाही. सारा दिवस काम. रात्री 9 वाजता तो घरी जाई. दिनकररावांकडे तो जेवून खाऊन होता. जेवून खाऊन वर्षाला 30 रुपये ते देत. त्याला जेवायला शिळेपाके वाढीत. पोटभर जेवणही त्याला मिळत नसे. विश्रामच्या घरी त्याचा म्हातारा बाप होता. तो अजूनही मोलमजुरी करीत असे. विश्राम रात्री घरी आला म्हणजे बाप त्याला म्हणे, दमतोस हो पोरा, गरीब बापाच्या पोटी आलास, खपून खावे लागेल, काय करायचे? बापाचे असे शब्द ऐकून विश्रामला वाईट वाटे. तो म्हणे, बाबा, तुमचा गोड शब्द ऐकला की सारा थकवा जातो. तुमचे वय झाले तरी तुम्हाला मजुरी करावी लागते. माझा पगार मालकाने थोडा वाढविला तर तुम्हाला अशा म्हातारपणी काम करावे लागणार नाही. परंतु आहे तोच पगार मालक कमी करू बघत आहे. बाबा, बाबा, मुंबईस जाऊ का? मिलमध्ये मिळेल नोकरी. दोन दिडक्या जास्त मिळवीन, तुम्हाला पाठवीन. विश्रामचे बोलणे ऐकून म्हातारा म्हणे, नको रे बाबा, मिल मिल नको हो. अरे इथली मोकळी हवा, हे अंगण, ही शेते भाते, गाईगुरे हे शहरात पाहायला मिळेल का? तिथे ना जागा ना प्रेमाचे कोणी. 2 घंटे काम जास्त करू, पण येथेच राहू, शहर नको. माझी शपथ आहे विश्राम तुला. तुम्ही दोघे येथेच राहा. सगुना पोर मोठी चांगली आहे. शहरात नेऊन तिची माती नको करू. शहरात गरिबाला अब्रूने राहणे कठीण. नाना व्यसने, नाना प्रकारचे लोक तेथे. येथेच कोंडाचा मांडा करून खावा. तिळा टाकळ्यांची भाजी करावी, पण शहर नको. म्हातारा विश्रामकडून कबूल करून घ्यायचा. विश्रामची बायको सगुना तीही दळणकांडण करायला जाई. विश्रामच्याच मालकाकडे तिला दळणकांडण करायला जावे लागे. तेथे जाणे तिला आवडत नसे, पण विश्रामवर धण्याचा राग होऊ नये म्हणून ती जाई. सगुना सकाळी उठून झाडलोट करी, नंतर भाकरी करी, म्हाताऱ्याला खायला देई. विश्राम थोडी खाई व ती पण खाई.
नंतर सारे कामाला जात. अजून सगुणाला मूलबाळ झाले नव्हते. कुटुंब लहान होते. तरी विश्रामचे ते 30 रुपये, वर्षाचे 30 रुपये किती पुरणार? एके दिवशी सगुणा विश्रामला म्हणाली, अलीकडे माझे कपाळ फार दुखते. दिवसभर दळणकांडण करते, परंतु कसे करते ते माझे मलाच ठाऊक. आज फार वेदना होत आहेत. सारखा ठणका लागला आहे. काय करावे? विश्राम म्हणाला, पित्त झाले असेल. परंतु आपणाला कोठे मिळणार दूध नि बीत? कसलीशी गोळी उगाळून दुधातून देतात पित्तावर. परंतु मी कोठून आणू दूध? गरिबांना देवाने कधी आजारी पाडू नये. श्रीमंतांनी दुखण्याचा मक्ता घ्यावा. संपत्ती ते घेतात, दुखणी त्यांनीच घ्यावी. औषधाला पैसे तरी त्यांच्याजवळ असतात. गरिबांना आजारी पडून कसं चालेल? उद्या तू कामाला जाऊ नकोस. सगुणा म्हणाली, कामाला न जाऊन कसे चालेल? मामांजी म्हातारे झाले आहेत, तरी कामाला जातात. मी तरणीताठी पोर, मला घरात बसण्याची लाज वाटते. काम करायला नाही हो मी कंटाळले. काम करायला नाही हो मी कंटाळले. हातपाय धड असल्यावर काम करायला काय झाले? परंतु हे कपाळ मेले भारीच दुखते हो. विश्राम म्हणाला, कपाळाला तेल चोळीन म्हटले तर तेलसुद्धा घरात नाही. नुसते दाबून देऊ? सगुणा म्हणाली, तुम्ही दिवसभर दमता, तुम्हाला सांगायला धीर नाही होत. विश्राम सगुणाचे कपाळ दाबू लागला. विश्रामच्या हाताला एक फोड आला होता. सगुणेला तो कळला. सगुणा त्याचा हात हातात घेऊन म्हणाली, हे काय, केवढा फोड, काय लागले हाताला? विश्राम म्हणाला, त्या दिवशी लाकडे फोडीत होतो. तो एक लाकूड उडाले, हातावर जोराने बसले. ते अजून बरेच होत नाही. पुन्हा पुन्हा आत पाणी जाऊन सुचते. होईल बरे. सगुणा कष्टी होऊन म्हणाली, खरेच तुम्हाला त्यांच्याकडे फार पडते काम. मी परवा तेथे कांडण करीत होते. तुम्ही ते अंगण खणीत होता. दमल्यामुळे तुम्ही जरा बसला होता. तो एकदम अंगावर तो मालक ओरडला. क्षणभरही तो तुम्हाला बसू देत नाही. ते सारं अंगण तुम्ही एकट्याने खणले आणि हाताला असा फोड आलेला. मालकाला दया का नाही येत? कांडता कांडता मला रडू येत होते तुमचे हात पाहून. विश्राम म्हणाला, तुला सारखे उभे राहून कांडताना पाहून मला रडू येत होते. सगुणे, एकाने रडावे नि एकाने हसावे, असेच हे जग आहे. काहीही काम न करता मालकाला त्याच्या मुलांना सारे मिळते, परंतु दिवसभर काम करूनही आपणाला पुरेसे नाही. देवाला हा अन्याय कसा पाहतो? आता कपाळ जरा बरे आहे का? सगुणा म्हणाली, बरे वाटते, तुम्ही आता झोपा. विश्राम म्हणाला, उद्या धन्याला थोडे दूध देता का विचारीन. सगुणा म्हणाली, तो काही देणार नाही. श्रीमंत श्रीमंताला देतील, परंतु गरिबाला नाही देणार. दुसऱ्या दिवशीही सगुणा कपाळ अति दुखते दुसऱ्या दिवशीही सगुणा कपाळ अति दुखत होते तरी कामाला गेली. विश्रामही नित्याप्रमाणे गेला. म्हातारा कामावर गेला नव्हता. तो घरीच होता. अंगणाच्या कडेला लावलेल्या वेलांना तो पाणी घालत होता. कामाचे शरीर, थोडेफार काम केल्याशिवाय त्याला बरे वाटत नसे. त्या रात्री थोडे दूध घेऊन जायचे असे विश्रामने ठरवले होते. लहानशी लोटी त्याने बरोबर आणली होती. त्याचे एक मन त्याला सांगे, विश्राम, विचारल्याशिवाय नेणे ही चोरी आहे. चोरी करू नकोस. मेलास तरी चालेल, पण चोरी नको. त्याचे दुसरे मन म्हणे, चोरी कसची? चोर कोण? या गाई म्हशींची सेवा चाकरी मी करतो. त्यांचा गोठा मी झाडतो. मी त्यांना धुतो. त्यांना चारा घालतो. माझा आवाज ऐकताच गाई म्हशी हंबरतात. माझ्यावर त्यांचे किती प्रेम! या गाई म्हशींच्या दुधावर माझी सत्ता नाही का? त्यांचे दूध मी घेतले तर ती का चोरी होईल? धणी चोर आहे. तो फुकट खातो. मीच या दुधाचा मालक आहे. विश्रामच्या मनात दिवसभर झगडा चालला होता. धणी चोर का आपण चोर हे तो ठरवीत होता. सायंकाळ झाली. विश्रामने धार काढली. साऱ्या दुभत्या ढोरांचे दूध काढता काढता त्याची बोटे थकून जात असत. एवढ्या दुधातील अतपाव दूध त्याने घेतले तर ती का चोरी? नाही, बिलकुल नाही. विश्रामने ती पहा लोटी भरून ठेवली, गोठ्यात लपवून ठेवली. तो देवाला म्हणाला, सगुणेला बरं वाटलं म्हणजे नाही घेणार. ती जर आजारी पडली तर सारीच पंचायत पडेल. ती घरलक्ष्मी, ती धडधाकट हवी देवा. अपराध होतच असेल तर क्षमा कर. रात्री सारे काम आटोपल्यावर विश्राम ती लोटी घेऊन निघाला. ती लोटी लपवीत लपवीत तो चालला होता. तो घरी गेला. सगुणा वाटच पाहत होती. विश्राम तिला म्हणाला, सगुणे, हे घे थोडे दूध. 2 दिवस कडकडीत तापवून घे, म्हणजे डोके दुखणार नाही. सगुणेने विचारले, तुमच्या मालकाने दिले वाटते. दगडाला घाम आला आज. विश्राम म्हणाला, तू ते तापत ठेव. सगुणेने दूध तापवले. ती म्हणाली, सारे मी एकटी का घेऊ? मामंजींना दोन घोट देते. मामंजींना दोन घोट द्या, थोडे मी घेईन. विश्राम म्हणाला, तू आजारी आहेस, तूच घे, आम्हाला नको. आहे कितीसे? तरी सगुणेने थोडे दूध म्हाताऱ्याला नेऊनच दिले. कुठले गं दूध पोरी? त्याने विचारले. विश्राम म्हणाला, मालकाकडून आणले होते थोडे. हिचे रोज डोके दुखते, म्हटले थांबेल. म्हातारा म्हणाला, मग मला गं कशाला? तुम्ही घ्या पोरांनो, तुम्हालाच आता जगायचे आहे, संसार करायचा आहे. माझे काय आता म्हाताऱ्याचे? सगुणेच्या व विश्रामच्या आग्रहाने म्हाताऱ्याने गोटभर दूध घेतले.
नंतर सगुणा विश्रामला म्हणाली, तुम्ही एवढे हातावर तरी घ्या. विश्रामने आपला हात पुढे केला व त्याच्यावर सगुणेने दूध घातले. आता हे मी पिऊ? खरेच पिऊ? तिने विचारले. पी, माझी काही दृष्ट नाही पडणार, हसत विश्राम म्हणाला. एके दिवशी रात्री विश्राम पुन्हा असेच दूध घेऊन घरी येत होता. वाटेत दुसरा एक गडी भेटला. तो विश्रामला म्हणाला, विश्राम, काय रे लपवीत चालला आहेस? विश्राम म्हणाला, दूध. त्याने विचारले, मालकाने दिले वाटते? बराच उदार झाला मालक तुझा. विश्राम म्हणाला, औषधाला घेऊन चाललो आहे. त्या दुसऱ्या गड्याला नोकरी मिळत नव्हती. विश्रामच्या गृहसौख्याचा तो मत्सर करी. गरिबागरिबातही द्वेष मत्सर आहेच. महिना 2 रुपये मिळविणारा 5 रुपये मिळविणाऱ्याचा हेवा करतो. सारी दुनिया द्वेषमय आहे. मत्सराचे साम्राज्य सर्वत्र पसरले आहे. ते दूध धण्याला न विचारता विश्राम घेऊन जात असला पाहिजे, असे त्या दुसऱ्या गड्याला वाटले. कारण विश्रामच्या धण्याची कृपणता व निष्ठुरपणा जगजाहीर होता. दगडाला पाझर फुटेल, मुसळाला अंकुर येईल, परंतु दिनकररावास दया येणार नाही, असे सारे म्हणत. आपण विश्रामच्या धण्याला सांगावे म्हणजे तो विश्रामला नोकरीवरून काढून टाकील व कदाचित आपल्यालाच ठेवील, असे त्या गड्याच्या मनात आले. दुसऱ्या दिवशी तो मत्सरी गडी दिनकररावांना भेटला व म्हणाला, तुम्ही विश्रामला कशाला ठेवले कामावर? विश्राम अप्रामाणिक आहे. तो तुम्हाला फसवितो. रोज रात्री दूध चोरून नेतो. मला कामावर 2 रुपये कमी द्या. मी इमाने इतबारे नोकरी करीन. दिनकरराव म्हणाले, बघू तुला ठेवायचे झाले तर कळवीन. आता जा, कामात आहे. दिनकरराव आधीच रुष्ट, त्यातच हे विष त्यांच्या कानात ओतलेले. विश्रामच्या पाळतीवर राहावयाचे असे त्यांनी मनात ठरवले. रात्र केव्हा होते याची ते वाट पाहत होते. सर्प जसा दंश करून बसतो त्याचप्रमाणे ते बसले होते. रात्र झाली. दूध वगैरे काढून झाले. विश्रामने गुरांना चारा वगैरे घातला. त्याचे जेवण झाले. परवानगी घेऊन तो जाण्यास निघाला. हळूच गोट्यात जाऊन ती लोटी त्याने घेतली. अंगावरच्या घोंगडीत ती लपवीत तो चालला. विश्रामच्या पाठोपाठ तो पहा कृष्णसर्प जात आहे. काही अंतरावर विश्राम गेला तोच दिनकररावांनी त्याला गाठले. सर्पाप्रमाणे फुत्कार करून त्यांनी विश्रामला पकडले. हरामखोर, कोठे रे चालला दूध घेऊन? रोज आम्हाला असे लुटतोस तू चोरा.
चांगला आहे उद्योग. आम्ही म्हणत होतो विश्राम गरीब आहे, परंतु तू तर बिलंदर. तुला पोलिसांच्याच ताब्यात देतो. चल. धणीसाहेब, माझी बायको आजारी आहे म्हणून हे थोडे दूध नेत आहे. आजचा चौथा दिवस. 7 दिवस औषध द्यावयाचे आहे. तिचे डोके फार दुखते. काय करावे गरिबांनी? चोरी करावी, लुबाडावे हा हेतू नाही. तुमच्याच घरातला नाही का मी? दिवसभर तुमच्या घरी नाही का राबत? मी का परका आहे? विश्राम गयावया करून म्हणाला. धणी संतापाने म्हणाला, चांगला आहे न्याय. म्हणे गरिबांनी काय करावं आणि आम्ही रे काय करावे? त्या लहान रामाला दूध लागते, रंगूला द्यावे लागते, तिला लापशीसाठी लागते. आमच्या घरीच पोराबाळांना पुरत नाही तर तुला कोठून द्यायचे? चोर तो चोर, पुन्हा शिरजोर. तुला मी पोलिसांच्याच ताब्यात देतो. लाज नाही रे वाटत बोलायला? पण चल, आधी तुझ्या बापाकडे चल. त्या म्हाताऱ्याला सांगतो की बघ तुझा पोरगा. हो पुढे चोरा. विश्राम खिन्नपणे चालू लागला. त्याच्या पाठोपाठ हातात काठी घेतलेले दिनकरराव चालू लागले. विश्राम अजून घरी का आला नाही म्हणून म्हातारा वाट पाहत होता. सगुणाही संचित बसली होती. म्हातारा सगुणेला म्हणाला, आज पोराला बरीच रात्र झाली. सगुणा म्हणाली, त्यांच्याकडे कामच भारी. सारा दिवस बैलावानी राबवितात. हो, बैलावानी राबवितो. उद्यापासून नकोच राबायला. अशा चोराला कोण कामावर ठेवणार? दिनकरराव अंगणात येऊन ओरडले. म्हातारा चकित झाला. तो म्हणाला, पोरी घोंगडी पसरती, या बसा. आता रातचे कोणीकडे? आता रातचे कोणीकडे? घोंगडी वगैरे काही नको. तुझा मुलगा विश्राम चोर आहे. तो रोज दूध चोरून आणतो. तरी काही तू मला सांगितले नाहीस. आणि तूही म्हाताऱ्या या चोरीत सामील झालास वाटते. ही पहा भरलेली लोटी, मुद्देमाल. सांगोवांगीच्या गोष्टी नाहीत या. आज याने दूध चोरले. ते पचू लागले म्हणजे उद्या आमच्या पोराबाळांच्या अंगाखांदावरच्या म्हणजे उद्या आमच्या ते पचू लागले म्हणजे उद्या आमच्या पोराबाळांच्या अंगाखांद्यावरचेही लांबवायचा हा. याला पोलिसांच्याच ताब्यात देतो. दिनकरराव एटीत उभे राहून बोलत होते. शेजारचे लोकही जमा झाले. विश्राम मान खाली घालून उभा होता. सगुणा घरात जाऊन रडू लागली. हे सारे माझ्यामुळेच झाले. कपाळ दुखते असे मी सांगितले नसते तर, असे मनात म्हणून ती जीवाला लावून घेती झाली. म्हातारा शर्मिंदा झाला. त्याच्याने काही बोलवेना. शेवटी तो म्हणाला, विश्राम पोरा, कुळाला बट्टा की रे लावलास? अरे बापजाद्यांनी कधी कुणाच्या चिंधीला का काडीला दोरीला सुद्धा नाही हात लावला. धणी दूध देतो म्हणून त्या दिवशी खोटे सांगितलेस.
ते चोरीचे दूध मला आग्रह करून पाजलेस. त्यापेक्षा विष का नाही पाजलेस मला? साऱ्या गावात आता छी थू होईल. मी मेल्यावर असे करायचे होतेस. आजारी पडून ती मेली असती तरी काय बिघडले असते? चोरी करून जगण्यापेक्षा मेलेले काय वाईट? कोठे फेडशील हे पाप? कष्टाचा कोंडा भरा. कष्टाचे मिळेल ते अमृत आहे. नसेल खायला तर धोंडेच चघळावे, परंतु चोरी नको. दादा, पोलिसांच्या ताब्यात नका देऊ. एवढी कृपा माझ्यावर करा. या पांढऱ्या केसांची कीव करा. आणखी नको बेअब्रू करू. घरात या पोरीलाही धक्का बसेल. असे म्हणून तो थोर म्हातारा त्या कृपणाच्या पाया पडला. दिनकरराव म्हणाले, बरे, एक वेळ सोडतो, परंतु आमच्या घरी उद्यापासून विश्राम कामाला नको. हे विकत सर्प कशाला घ्यायचे? असे म्हणून दिनकरराव काठी आपटीत निघाले. विश्राम अंगणात रडत होता. ओसरीवर म्हातारा संचित होता. सगुणा घरात रडत होती. दिनकरराव घरी जात होते. बाहेर अंधार होता. दगडावर काठीचा आवाज करीत दिनकरराव चालले होते. तोच फुस आवाज आला. भयंकर सर्प. दिनकररावांना कडाडून चावा घेतला त्याने. अरे साप चावला, साप चावला, धावा रे! दिनकरराव ओरडले. लोक हातात कंदील व काट्या घेऊन धावत आले. काही लोक सापाला शोधू लागले. काहींनी दिनकररावाला उचलून विश्रामच्या अंगणात नेले. साप काही सापडला नाही. दिनकरराव विव्हळत होते. औषधासाठी धावपळ सुरू झाली. कोणी म्हणे, कोंबडी लावा. इतक्यात विश्रामच्या मनात एकाएकी काय आले कोणास ठाऊक. तो एकदम काहीतरी निश्चय करून उठला. तो दिनकररावांचा पाय नीट पाहू लागला. विश्राम खाली वाकला. जेथे सर्पाने दंश केला होता तेथे त्याने एकदम जीभ लावली व तो विष चोखून घेऊ लागला. म्हातारा ओरडला, अरे हे काय पोरा, अरे मरशील. विश्राम म्हणाला, कुळाला लागलेला डाग तरी धुवून निघेल. पापाचे हे प्रायश्चित्त. यांचे पावशेर दूध घेतले, त्यांना पै किमतीचे प्राण देतो. विश्राम सारखे विष चोखून घेत होता, थुंकत होता. दिनकररावांचे विव्हळणे थांबेपर्यंत त्याने असे केले. विश्रामच्या पोटात विष गेले की काय? त्याचा ओठ थोडा फुटला होता. तेथे लागले की काय विष? तो पहा. विश्राम एकदम घेरी येऊन पडला. सगुणेने गायीसारखा हंबरडा फोडला. म्हातारा विश्रामजवळ बसून कपाळाला हात लावून मुलासारखा रडू लागला. इतक्यात दिनकररावांच्या घरची मंडळी आली. दिनकररावांना डोलीत घालून घरी नेण्यात आले. त्यांना जरा बरे वाटू लागले होते. दिनकररावांचे प्राण येत होते व विश्रामचे प्राण जाऊ पाहत होते. त्याच्या तोंडातून फेस येत होता. सगुणा हात घालून तो फेस बोटाने काढीत होती. सगुणा विश्रामचे डोके मांडीवर घेऊन बसली होती. लोक उपचार करीत होते, परंतु आशा दिसेना. म्हातारा मधून मधून हुंदके देई. सगुणा धीराची होती. तिच्या हृदयात अलोट श्रद्धा होती. ती मामांजींना म्हणे, असे रडू नका मामंजी, देव इतका निष्ठुर नाही. कोणी म्हटले, काय आत्ताची पोरे तरी, सुखाचा सुखाचा जीव धोक्यात घालण्याचे काय अडले होते? दुसरे कोणी बोलले, बाप रागावला म्हणून त्याने ते मरण पत्कारले. म्हाताऱ्या, तुझे शब्द पोराला विषाप्रमाणे झोंबले. म्हातारा काय बोलणार? तो एकदम सगुणेला म्हणाला, पोरी, तुझ्या नवऱ्याला मी मारले, मी तुडविले. सगुणा गुणाची. सगुणा म्हाताऱ्यास म्हणाली, रडू नका, सारे सोने होईल. रात्र गेली, अंधार सरला, परंतु सगुणेच्या घरात अंधारच होता. म्हाताऱ्याच्या मनात अंधार होता. सगुणा पतीचे डोके मांडीवर घेऊन बसली होती. ती उठली नाही. पतीचे प्राण तरी परत येतील, नाहीतर माझे तरी त्यांच्या भेटीस जातील. या सावित्रीच्या निश्चयाने ती तेथे बसली होती. लोकांची ये-जा सुरू होती. कोणी काही सांगे. सगुणेचे कशातही लक्ष नव्हते. तिचा जीव परमेश्वराच्या दारी जणू प्राणाची भीक मागण्यासाठी गेला होता. तो पहा, एक कातकऱ्याचा पोरगा येत आहे. त्याच्या हातात तीर कमठा आहे. डोक्यावर केसांची झुलपे वाढलेली आहेत. काळासावळा पोरगा, नेसू लंगोटी आहे. अंगावर दुसरे काही नाही. काय सुंदर व तजेलदार आहे त्याचा चेहरा. डोळे किती पाणीदार, नाक कसे सरळ, सुंदर, तरतरीत. कोणी एकाने त्याला विचारले, का रे मुला, सापाच्या विषावर औषध आहे का माहीत? तो कातकऱ्याचा पोर म्हणाला, औषधाचा काय तोटा? कुणाला चावला आहे? लोकांनी त्या कातकऱ्याला विश्रामकडे आणले. कातकऱ्याने विश्रामच्या डोळ्याला हात लावला व क्षणभर त्याच्याकडे पाहिले. नंतर तो बाहेर गेला. कसली तरी मुळी घेऊन आला. त्याने ती विश्रामच्या नाकाजवळ धरली. सगुणा देवाला आळवीत होती. तो पहा विश्राम कुशीवर वळला. सगुणेच्या मांडीवर इकडचा तिकडे वळला. यांना आता गुण पडेल. सांजो पावेतो असेच निजू दे, असे म्हणून तो कातकऱ्याचा मुलगा निघून गेला. तो निघून गेल्यावर लोक म्हणाले, अरे कसली मुळी ती त्याला विचारा, त्याच्याजवळून घेऊन तरी ठेवा. जा रे पोरांनो. कातकरी कोठे गेला? पोरे पाहू लागली. कोणी म्हातारा, कोणी म्हणत इकडे गेला, कोणी म्हणत तिकडे गेला, कोणी म्हणे इथे बसला आहे, कोणी म्हणे तिकडे उभा आहे. परंतु त्या पोराचा पत्ता लागला नाही. एका क्षणात तो कोठे गेला? तो विजेसारखा आला, वाऱ्यासारखा गेला. सगुणेच्या जीवात जीव आला. जशी स्वस्थ झोप लागावी तसे विश्रामचे घोरणे चालले होते. सायंकाळ होत आली. सगुणेने पाण्याचा थेंबही तोंडात घेतला नव्हता. पक्षी घरट्यात परत येऊ लागले. गायी रानातून गोठ्यात जाऊ लागल्या. विश्रामचे प्राणही परत येऊ लागले. तो पहा, विश्रामने हात हलविला. ते पहा, डोळे उघडले. विश्रामने सगुणेकडे पाहिले. सगुणा मामंजींना म्हणाली, मामंजी आली हो शुद्ध, मामंजी आली हो शुद्ध आली, डोळे उघडले.
म्हातारा विश्रामजवळ आला. विश्रामच्या तोंडावरून त्याने आपला हात फिरविला. विश्राम बापाला म्हणाला, बाबा, रागावू नका माझ्यावर. म्हातारा म्हणाला, नाही हो बाळ, तुझ्यावर देवाची कृपा आहे. माझा राग नाहीसा झाला. पोरी, उठ आता. घरात पाणी उदक आण, चूल पेटव, भाकर कर. म्हाताऱ्याने विश्रामचे डोके आपल्या मांडीवर घेतले. सगुणा उठून गेली. जेवण झाल्यावर विश्रामला बरे वाटले. तो सगुणेला म्हणाला, स्वप्नात मला काय दिसले सांगू? तू आपले प्राण अर्पण करीत होतीस, म्हणून माझे प्राण परत मिळाले. तुझ्या पुण्याईने मी वाचलो. सगुणा म्हणाली, माझी कसली पुण्याई? माझ्यामुळे तर हे सारे झाले. मी माझे कपाळ दुखते असे सांगितले नसते तर हा प्रसंग येतच ना. मी आता फिरून कधी असे सांगणार नाही. विश्राम म्हणाला, मग मला पुन्हा जिवंत कशाला केलेस? सुखदुःखाच्या गोष्टी बोलणार नसशील तर मग जगून तरी काय करावयाचे? सगुणा म्हणाली, असे काय भलते सलते बोलावे? सुखदुःख सांगत जाईन, परंतु कोणा श्रीमंताकडचे दूध नको, काही नको. उपाशी राहू, आजारी पडू, परंतु ते नको. विश्राम म्हणाला, पुन्हा असा मोह मी होऊ देणार नाही. तिकडे दिनकरराव नीट शुद्धीवर आले. त्या रात्री ते घरी विचार करीत अंथरुणावर पडले होते. विश्रामच्या त्यागाचा त्यांच्या मनावर विलक्षण परिणाम झाला. ते मनात म्हणाले, मी केवढा पातकी, किती अप्पलपोटा, मीच चोर आहे. मी काय श्रम करतो, कोणते काम करतो? गादीवर लोळतो, पान सुपारी खातो, कोर्ट कचेरीत जातो, खोटे दस्तऐवज करतो. मला हे सुख भोगण्याचा काय अधिकार आहे? मी आयतोबा आहे. ही गुरे का माझी? ही विश्रामची आहेत. या जमिनी का माझ्या? या कसणाऱ्यांच्या व खपणाऱ्यांच्या आहेत. विश्रामला मी चोर म्हटले. अरे रे, खरे चोर महाचोर आम्ही. परंतु चोराच्या उलट्या बोंबा तसे चालले परंतु चोराच्या उलट्या बोंबा तसे चालले आहे. असे शेकडो विचार त्यांच्या मनात थैमान घालीत होते. 4 दिवस गेले. दिनकरराव हिंडू फिरू लागले. एके दिवशी रात्री दिनकरराव असेच काठी टेकीत टेकीत विश्रामच्या घरी आले. विश्राम ओटीवरच होता. म्हातारा शेगडीजवळ शेकत होता. धण्याला पाहताच विश्राम उठला. त्याने बसायला घोंगडी घातली. म्हातारा उठून बाहेर आला. म्हातारा, आज रातचे कोणीकडे? हातात दिवा आणावा की नाही? आता बरे वाटते ना? दिनकरराव, होय, बरे वाटते. तुझ्या मुलाने आपल्या प्राणांचे मोल देऊन मला वाचवले. विश्राम, तुझे उपकार मी जन्मोजन्मी विसरणार नाही. विश्राम, असे बोलू नका धणीसाहेब. असे बोलणे तुम्हाला शोभत नाही. आम्हा गरिबांना लाजवू नका. आमच्या प्राणाची कसली किंमत?
विष उतरावे म्हणून कोंबडांना नाही का लावीत? त्या नाही का मरत? तसेच आमचे प्राण. दिनकरराव: विश्राम, नको असे बोलू. असे बोलून तू लाजवितो आहेस. तू म्हणतोस ते खरे आहे. गरिबांच्या प्राणांना जगात किंमत नाही. ते मातीमोल आहेत. श्रीमंताकडची गायीगुरे, कुत्री मांजरे, पोपट मैना यांच्याही प्राणाची किंमत त्याहून अधिक मानली जाते. आम्ही श्रीमंत तुमच्या श्रमांवर जगतो आणि तुम्हालाच तुच्छ मानतो. तुमच्या श्रमांवर आम्ही श्रीमंत होतो आणि तुम्हाला दारिद्र्यात ठेवतो. आमच्याकडे रोज डॉक्टर येतात. तुम्हाला औषधालासुद्धा थेंबभर दूध मिळत नाही. आम्ही अर्जिनाने मरतो, तुम्ही अन्न न मिळाल्याने मरता. वृक्षाचा रस शोषून बांडगुळ वाढते आणि वृक्षालाच मारते, तशी आम्ही बांडगुळे आहोत. आमच्या वैभवाचा पाया म्हणजे तुम्ही. तुम्ही मेला तर आम्हालाच मरावे लागेल. आपल्या त्या तळ्यात कमळे असतात. कमळ वर कसे सुंदर दिसते, परंतु देठ खाली चिखलात असतो. देठ सुकला तर कमळ सुकणार. विश्राम, कमळाच्या देठासारखे तुम्ही चिखलात कामे करता अन आम्ही पांढरपेशी कमळाप्रमाणे मिरवतो. परंतु आम्ही विसरतो की हे देठ जर सुकले तर आम्हालाही सुकावे लागेल. विश्राम, मी तुला चोर म्हटले. अरे रे, खरे पाहिले तर आम्ही चोर आहोत, शतचोर आहोत. मला लाज वाटते विश्राम. म्हातारा: जाऊ द्या, असे मनाला लावून नका घेऊ. विश्राम: तुम्ही असे बोलून नका आम्हाला हिणवू. ज्याने त्याने आपापल्या पायरीने राहावे. पायातली वहाण पायातच हवी. दिनकरराव: होय, मी तरी तेच म्हणतो आहे. ज्याचे त्याचे खरे मोल ठरले पाहिजे. तुमचे मोल सर्वात थोर, आम्ही सर्वात नीच. आयतोबा! विश्राम, तू त्या दिवशी माझ्या पायातून सापाचेच विष नाही फक्त चोखून घेतलेस, तर माझ्या स्वार्थाचे, माझ्या अनुदारतेचे, माझ्या खोट्या अहंमान्यतेचे जीवनात भिनलेले सारे विष सारे तू ओढून घेतलेस. विश्राम, मी पूर्वी विषारी साप होतो. तू मला निर्विष केले आहेस. मला प्राणच परत दिले नाहीस, तर निर्मल दृष्टीसुद्धा दिलीस. तू माझा उद्धार केलास. विश्राम, तुझे मजवर अनंत उपकार आहेत. माझी सारी गाईगुरे तुझी आहेत. तू नाही का परत त्यांची निगा राखणार? म्हातारा: तुमच्याकडे परत विश्राम येत जाईल कामाला. सगुणा: परंतु तुमच्याकडचे दूध वगैरे काही नको आम्हाला. म्हातारा: पोरी, असे बोलू नये. दिनकरराव: आता ते दूध माझे नाही, ते तुमचेच आहे. तुम्ही मला द्याल तरच मी घेणार. विश्राम: मी येईन कामावर. दिनकरराव: तू आमच्या घरातल्यासारखा वाग. आम्ही तुला घरातलाच मानू. नाहीतर एक गाय तुझ्याकडेच घेऊन ये, म्हणजे सगुणेला संकोच वाटणार नाही. विश्राम, खरोखरच आजपासून मी निराळा झालो आहे. आज माझा पुनरुद्धार झाला. मला नवजीवन मिळाले. विश्राम: सारी देवाची कृपा. दिनकरराव निघून गेले. विश्राम परत कामावर जाऊ लागला. दिनकररावांच्या घरची मंडळी विश्रामवर किती प्रेम करतात म्हणून सांगू. विश्राम साधाच आहे.
श्रमावे, खपावे हेच त्याला माहीत. लोक म्हणतात, विश्रामवर देवाची कृपा नसेल तर कोणावर असेल?